माणसाने कितीही उंची गाठली तरी त्याचे पाय जमिनीवर असायलाच हवेत. समाजाच्या प्रत्येक स्तरातील लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन जमेल तेवढे त्यांच्या आयुष्यात आनंद पेरत राहावे, या अजित पवारांच्या म्हणण्यानुसार किंबहुना आदेशानुसारच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार हिरामनदादा खोसकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रदेश उपाध्यक्ष संपतराव सकाळे, कृषी बाजार समिती उपसभापती विनायक माळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हरसूल गटात अजित पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप केल्याने समाजाप्रती दादांच्या सेवाभावी वृत्तीचे दर्शन घडले. चिंचवड, सारस्ते, महादेवनगर, जातेगाव, हरसूल, वायघोळ, बेलपाली, गडदवणे, दलपतपूर, तोरंगण, चिलापल्ली परिसरातील पूर्ण गावामध्ये वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी तसेच त्यांच्यातून महाराष्ट्राची सेवा घडावी या निमित्ताने पदाधिकारी, समर्थक आणि कार्यकर्त्यांकडून पक्ष अभिषेक करत पूजा घालण्यात आली. तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतच्या माध्यमातून अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकी 5 वृक्षांची लागवड करण्यात आली. त्याचप्रमाणे आधार तीर्थ आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून तसेच हरसूल येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करत वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत पदाधिकाऱ्यांकडून साजरा करण्यात आला. यावेळी विनायक भाऊ माळेकर, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, भास्कर भाऊ खोसकर, मिथुन भाऊ राऊत, युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक, सौ भारतीताई भोये, समाजसेविका, राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक, भारतीताई खिरारी, महिला तालुका अध्यक्ष त्र्यंबकेश्वर, माननीय हिरामनजी जाधव, माननीय उपसभापती, श्री गोकुळभाऊ बत्तासे, श्री योगेशभाऊ देवरगावकर, श्री लक्ष्मण पाटील वाघेरे, किरण तरवारे, विष्णू बेंडकोळी, श्री अखलाख भाऊ शेख, नितीन भाऊ लाखण, गणेश गुनगुने, लक्ष्मण मेघे, अंबादास बेंडकोळी, परसराम मेंढे, दत्तू लिलके, दत्ता शेठ व्यवहारे, परसराम मुंढे, प्रदीप माळेकर, सुरेश झोले, शंकर भोये, जगन गोराळे, मोहन कनोजे आणि हरसूल भागातील सर्व सरपंच, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीख, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.